नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी प्रवीण राजमाने आपलं सर्वांचं शेतीशास्त्र या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण उन्हाळी कांदा बियाण्याचं पेरणीपासून ते काढणीपर्यंत तसेच त्याच्यामधील बुरशीचं नियंत्रण, तण नियंत्रण आणि त्याचं खत व्यवस्थापन याची संपूर्ण माहिती आपण टप्प्याटप्प्याने पाहणार आहोत. तेव्हा व्हिडिओ सुरुवात करण्यापूर्वी जे कोणी शेतकरी आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, जेणेकरून असेच शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येत राहतील. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. शेतकरी मित्रांनो, सगळ्यात प्रथमतः पेरणी करण्यापूर्वी आपण चांगल्या कंपनीचं म्हणजे नामांकित कंपनीचं, ब्रँडेड कंपनीचं आपल्याला बियाणं निवड निवड करायची आहे की जेणेकरून आपली फसवणूक होणार नाही आणि पॅकिंगमधलं बियाणं शक्यतो वापरलं गेलं पाहिजे. त्याचबरोबर पेरणी करण्यापूर्वी आपल्याला एका बुरशीनाशकाची ट्रीटमेंट नक्की करायची आहे. उदाहरणार्थ बायर कंपनीचं एव्हरगोल्ड एक्सटेंड तुम्ही वापरू शकता. त्याच्यामध्ये मग पाच मिली बुरशीनाशक प्लस पाच मिली पाणी घ्यायचं आहे आणि त्याचं एक किलो बियाणाला सीड ट्रीटमेंट करायचं आहे. सीड ट्रीटमेंट केल्यामुळे मर रोग तशाच तसेच बुरशीजन्य रोगापासून आळा बसेल आणि जवळजवळ पंधरा दिवस ते एक महिन्यापासून आपलं कांद्याचं रोप हे सुरक्षित राहू शकतं. म्हणून नक्की तुम्हाला सीड ट्रीटमेंट करायची आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, आपणाला कांदा बियाणं टाकण्यापूर्वी किंवा त्याची पेरणी करण्यापूर्वी आपल्याला पाच ते सहा गुंठ्याच्या क्षेत्रामध्ये आपणाला पंचवीस kilo single super phosphate plus अडीचशे ग्रॅम एखादं बुरशीनाशक, उदाहरणार्थ साफ पावडर किंवा रोको अशा पद्धतीचं बुरशीनाशक प्लस अडीचशे ग्रॅम ह्युमिक ॲसिड तुम्ही मिक्स करून तुम्ही खत टाकायचं आहे आणि मग ते बियाणाची पेरणी करायची आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला या गोष्टी करत असताना त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, बऱ्याच वेळेस शेतकऱ्यांना प्रश्न पडलेला असतो की किती दिवसानंतर तणनाशक मारायचं, म्हणजे पेरणी झाल्यानंतर त्याचबरोबर किती पानावर गवत असताना तणनाशक मारलं गेलं पाहिजे. तर शेतकरी मित्रांनो, साधारणपणे वीस ते एकवीस दिवसानंतर पेरणी झाल्यापासून वीस ते एकवीस दिवसानंतर, त्याचबरोबर दोन ते तीन पाना दोन ते तीन पाने गवताचे झाल्यानंतर आपणाला तणनाशक फवारायचं आहे. त्याच्यामध्ये मग तुम्ही कोणतं तणनाशक वापरायचं तर गोल हे दहा मिली प्रति पंधरा लिटर पंप प्लस टर्गा सुपर पंधरा मिली प्रति पंधरा लिटर पंप अशा पद्धतीने मिक्सिंग करून तुम्हाला फवारणी करायची आहे. त्याचबरोबर त्या तणनाशकाचा आपल्या रोपाला झटका बसू नये म्हणून आपल्याला झिंक पंचवीस ग्रॅम प्रति पंधरा लिटर पंप त्याचा वापर करायचा आहे. शेतकरी मित्रांनो, तणनाशक वापरल्यानंतर जे काही थोडंफार गवत राहील त्याची आपल्याला खुरपणी करणं गरजेचं आहे, जेणेकरून आपलं कांद्याचं रोप हे पूर्ण तणमुक्त राहील आणि आपल्या उत्पादनात वाढ होईल. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, आपली पेरणी झाल्यानंतर वीस ते पंचवीस दिवसानंतर आपण पुन्हा एकदा खताची मात्रा द्यायची आहे. उदाहरणार्थ दहा सव्वीस सव्वीस असो किंवा वीस वीस झिरो तेरा सुद्धा तुम्ही टाकू शकता. त्याच्यामध्ये गंधक असतं, कारण सल्फरने काय फायदा होतो आपल्या कांदा रोपाला, तर ते एक बुरशीनाशक सुद्धा म्हणून उपयोगी पडतं. त्या शक्यतो कांदा पिकावरती किंवा कांद्या रोपावरती बुरशीचा अटॅक जास्त होत असतो आणि म्हणून गंधकाचा सुद्धा एक बुरशीनाशक म्हणून वापर होतो. अशा पद्धतीने त्या खताचा आपल्याला एक्स्ट्रा फायदा होत असतो. म्हणूनच शेतकरी मित्रांनी वीस वीस झिरो तेरा सुद्धा वापर केला पाहिजे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांना पाठवायला विसरू नका. धन्यवाद.